नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे 7/11/2025. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर मार्केटमध्ये आज 101 गाड्यांची आवक दिसून येत आहे. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. दादा मका
1941.
1941. कुठले तुम्ही? साबरवाडे. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवंटा.
आडवांटा कोणतं?
751.
751. काका, काय भाव गेली माका? काय भाव गेली? 1921. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले ते मका काढून?
6-7 दिवस झाले.
6-7 दिवस. बियाणं कुठलं होतं?
सोनमचं.
सोनं. बघू पाहू.
व्हिडिओ चालू आहे, युट्यूबला चालू असेल.
हा, युट्यूब.
15 15 15 25 26 15 40 15 50 1600 रुपये 16 16 16 51 52
65.
16 65 66 16 70 71 16 75 16 80 16 81 16 88 16 89 16 92 1700 1 17 2
66. 80. 1700. 1735.
17 35 36 40 41 17 50.
50.
भाव गेली माका? 1946. कुठले तुम्ही? ममदापूर. किती दिवस झाले माका काढून? 7-8 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं आडवंटा. आडवंटा 741. चांगले कडक वाळेल.
18 1 1 1 2 1800 16
भाव गेली माका? 1801. कुठले तुम्ही? आयरवाडी. किती दिवस झाले ते माका काढून? 12-13 दिवस. काका, काय भाव गेली माका? काय भाव गेली माका?
1743.
1743. कुठले तुम्ही? देवठाण. किती दिवस झाले माका काढून? 5-6 दिवस. मग? काय भाव गेली माका?
1750.
1750. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले ते माका काढून?
10-12 दिवस झाले.
10-12 दिवस. बघू.
काय भाव गेली माका?
1730.
1730. कुठले तुम्ही?
देवरगाव.
हा?
देवरगाव.
देवरगाव. किती दिवस झाले माका काढून?
का काढून महिना झाला.
महिना. काय भाव गेली माका?
1866.
1866. कुठले तुम्ही?
ममदापूरचे.
ममदापूर. किती दिवस झाले माका काढून?
2 दिवस. आत करते का यावंच लागतं येवल्याच्या मार्केटला.
बरं.
काय क्वालिटी एकच नंबर.
माका
1665.
1665. कुठले तुम्ही?
वैजापूर पानव.
वैजापूर. किती दिवस झाले माका काढून?
4-5 दिवस.
4-5 दिवस. बघू. काय भाव गेले दादा माका? 1765. कुठले तुम्ही? सावरगाव. किती दिवस झाले माका काढून? 5-6 दिवस. बघू भाऊ. काय भाव गेले दादा माका? 1826. कुठले तुम्ही? ममदापूर. किती दिवस झाले माका काढून? 2 दिवस. काय भाव गेले माका?
मका 1751.
1751. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूर. किती दिवस झाले ते माका काढून?
मका काढून 8 दिवस.
8. दादा, काय भाव गेले माका? हा, 1800 रुपये. कुठले तुम्ही? नगरसोल. किती दिवस झाले माका काढून? काय भाव गेली माका?
1800 रुपये.
1800 रुपये. कुठले तुम्ही?
सतळीचे.
साताळी. किती दिवस झाले माका काढून?
काढून महिना झाला.
महिना झाला.
तारीख होती.